नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाडव्याला गुढी उभारण्याची व उतरवायची शास्त्रोक्त पद्धत, पूजाविधी तसेच उतरलेल्या गुढीच्या साहित्याचे काय करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणून हा video तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे चैत्र पाडव्याचा सण. या दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा या सणाची आपण सर्वच जण आतुरतेनं वाट पाहत असतो. यावेळी खमंग पुरणपोळ्या, श्रीखंडपुरी, सागरसंगीत जेवणाची जय्यत तयारी असते. गुढीपाडव्याच्या मिरवणुकीतही आपण सर्वच जण आवर्जून सहभागी होतो. हा सण म्हणजे सगळ्यांसाठी नवचैतन्याचा आणि आनंदाचा असतो. चौदा वर्षाचा वनवास संपवून प्रभू रामचंद्र अयोध्येत परत येतात, म्हणून आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र ही सुरू होते आणि रामनवमीला ही नवरात्र संपते. या दिवशी पंचांगांची पूजा करून त्याचे वाचन करावे. त्यानंतर गुढीची पूजा करून आणि मग कुटुंबियांसमवेत आपण भोजन करतो. घराबाहेर रांगोळी काढतो, कडुलिंबाची पानं खातो आणि सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळद कुंकू व अक्षता वाहतो. हा गुढीपाडव्याचा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. आपण या दिवशी आपल्या आप्तजनांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. या दिवशी आपल्याला कडुलिंबाची पानं खायला देतात. अनेकांना कळत नाही की कडुलिंबाची पानं खाण्याचे या दिवसाचे महत्त्व काय आहे. यावेळी आपण आपल्या सोयीनुसार कडुलिंबाच्या पानात मिरी, मीठ, ओवा, डाळ घालूनही ते मिश्रण कुटुंबियांना खायला देतो. याने नव्या वर्षाची सुरुवात चांगली होते. हे मिश्रण खाल्ल्यानं कुटुंबियांचे आरोग्य हे निरोगी राहते. यावेळी कडुलिंबाची पानं खाऊन गुढीला आणि प्रभू रामचंद्रांना प्र रामचंद्रांच्या प्रतिमेला आपण वंदन करावे. या दिवशी अजून कोणत्या देवी देवतांचे पूजन आपण करावे ते आता आपण पाहूया. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात. रामाचा विजयोत्सव म्हणून श्रीरामाचेही नामस्मरण करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे पूजन करण्याची परंपरा आहे. महत्त्वाचे शालेय साहित्य, पाटी, वह्या, कोरे पुस्तके यांचे पूजन या दिवशीसुद्धा करतात. शाळेचा पाटीपूजन विधी म्हणजे पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावे. हळद कुंकू व्हावे, अक्षता व्हाव्यात. यानंतर फुले अर्पण करावीत, नैवेद्य दाखवावा, धूप दीप अर्पण करावे, सरस्वती देवीला मनापासून नमस्कार करावा. याप्रमाणे नव्या पंचांगालाही हळद कुंकू फुले व्हावीत आणि नमस्कार करावा. आता पाहूया गुढी उभारताना लागणारे साहित्य. वेळूची काठी, उटणं, सुगंधित तेल, हळद कुंकू, अष्टगंध, अक्षता, केशरी रंगाचे मोठे वस्त्र, कडुनिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचे कडे व माळ, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागलीचे पाने, फळे, सुपारी, तांब्या, तमान, पळी, पेला, हार, सुटी फुले, तसेच कडुनिंबाचा प्रसाद म्हणून कडुनिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग, गूळ इत्यादी. आता गुढीपाडव्याची पूजाविधी आपण पाहूया. चैत्रशुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. पहाटे सूर्योदया सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला स्नान क घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावे व काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या पितळ्याचा नाहीतर चांदीचे, कांस्याचे, धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू, फुलपात्र यापैकी जे आपल्या घरी असेल ते उपळा ठेवावा. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुनिंबाचा प्रसाद दाखवावा व घरातून उजव्या बाजूला दिसेल अशी उभारावी. गुढी लावायची ती जागा स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढतात. गुढी पाटावर उभी केली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर गॅलरीत लावतात. गुढीची काठी तिथे नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षता वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. पुरणपोळी, श्रीखंड, दूध, साखरेचा, पेढ्यांचा वगैरे नैवेद्य गुढीला दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळद, कुंकू, फुले वाहून व अक्षता टाकून ही गुढी उभारण्या उतरवण्याची प्रथा आहे. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतनही केले जाते. सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवणे गरजेचे असते. आता पाहूया गुढी उतरवल्यानंतर गुढीच्या साहित्याचे काय करावे. गुढी खाली उतरवल्यानंतर त्याचे सर्व साहित्य योग्य पद्धतीने हाताळले जाणे गरजेचे आहे. गुढीसाठी वापरलेला कलश पुन्हा पूजेसाठी वापरला जावा. गुढीसाठी वापरलेले वस्त्र छोटे असेल तर ते मंदिरात दान करू शकता. जर मोठे वस्त्र किंवा साडी असेल तर स्वतः देखील वापरू शकता. कडुनिंब कडुलिंब धान्यामध्ये मिसळू शकता. गुढीची साखरेची माळ प्रसाद म्हणून खाल्ली जावी, तर गुढीजवळ ठेवलेला नैवेद्य गाईला अर्पण करावा. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडावी आणि निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावे. दरम्यान सध्या फ्लॅट संस्कृतीमुळे छोट्या सजवलेल्या गुढी बाजारात तयार विकत मिळतात. त्या देखील अशाच पद्धतीने संध्याकाळी विधिवत पूजा करूनच आतमध्ये घ्यावी आणि योग्य ठिकाणी ठेवावी. तर मंडळी, आजचा video तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.